बघा, एका मुद्दलाची चक्रवाढ व्याजाने तीन वर्षात आठ पट होते, तर व्याजाचा दर किती असा प्रश्न. लेकरांनो, अशा पद्धतीचे प्रश्न आले असता सोडवण्यासाठीचं सूत्र असं, कंसामध्ये पट आणि या पटचा घात एक छेद टी वजा एक कंसाबाहेर गुणिला शंभर, अशा पद्धतीचे प्रश्न आले असता प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. लक्ष द्या. आता गणित म्हणते एका मुद्दलाची चक्रवाढ व्याजाने तीन वर्षात आठ पट होते, म्हणून इथं पटीच्या ठिकाणी आठ किती वर्षात आठ पट होते? तीन वर्षात. हा वेळ दाखवायचा कसा? एक भागीला टी, टी म्हणजे टाइम, अर्थात एक भागीला तीन हा झाला या आठचा घात. समोर सूत्र सांगते त्याप्रमाणे वजा एक कंसाबाहेर शंभर गुणिला. आता या आठचा विचार करा, आठ हा दोनचा तिसरा घात आहे. आठ हे दोन या मुळाचे तिसरा घात. मग या आठची मांडणी करताना दोनचा घन अशी करा. आता यामध्ये कंस आणि यांचा घात एक छेद तीन वजा एक अशा पद्धतीचं हे समीकरण बनते. एक सूत्र विस्तार सूत्रे या प्रकरणात आम्ही अनुभवलं, एचा घात यम आणि त्याचा घात जर एन असते तेव्हा प्रस्तुत सूत्राचा विस्तार हा एचा घात यम एन म्हणजे या घाताघातामध्ये गुणाकार असतो, हे आम्ही शिकलो इयत्ता आठवी. मग आता तत्परायण दोनचा घन अर्थात दोनचा घात तीन आणि त्यांचा घात एक छेद तीन, या घाताघाताचा काय होणार? सूत्र सांगते, सूत्राचा विस्तार सांगते, त्याप्रमाणे गुणाकार. म्हणून इथं कंसात दोन चा घात तीन, त्यासोबत एक छेद तीन गुणीला घ्या, वजा एक आणि समोर गुणीला शंभर. इथं तीनला तीन कटले, लेकरांनो लक्ष द्या. आता कंसामध्ये मात्र दोनचा घात एक वजा एक आणि समोर कंसाबाहेर गुणीला शंभर. दोनचा घात एक म्हणजेच काय हो? दोन वजा एक गुणीला शंभर, ही वजाबाकी एक गुणीला शंभर आणि हा गुणाकार शंभर एक शंभर टक्के हा असेल व्याजाचा दर किती असा प्रश्न लेकरांनो. व्याजाचा दर व्याजाचा दर बराबर शंभर टक्के असेल हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. व्याजाचा दर काढणे, मुद्दल काढणे, मुदत काढणे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, तसेच रक्कम दुप्पट तिप्पट चौपट ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.